स्वामी, तुमच्या या नावातच मला मिळणारी ताकद आहे. सगळ्या संकटांना भिडण्याची मला मिळणारी हिंमत आहे. जगण्याची जिद्द आणि माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल असणारी तुम्हाला मिळवण्याची जी जिद्द आहे तीच माझ्या आयुष्याला किंमत देते. मी स्वामी भक्त आहे हे सांगत बसण्यापेक्षा मला स्वामी सेवेत यायचे आहे आणि स्वामी तुमचेच होऊन जायचे आहे हा माझ्या जीवनाचा ध्यास आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या स्वामी भक्ती यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत की बाळा, माझ्या नावाचा सर्व ठिकाणी अहंभावाने आणि लौकिकतेने वेगवेगळ्या ठिकाणी उपयोग केला जातो. प्रत्येकजण सांगतो की मी स्वामी भक्त आहे, मी स्वामी सेवा करतो किंवा मी स्वामी मार्गात आहे. परंतु खरंच स्वामी भक्त होणे इतकं सोपं आहे का? अरे, जीवनात स्वामीमय जीवन आणण्यासाठी तुम्हाला संपूर्ण तुमचं आयुष्य बदलावं लागतं. तुमच्या जीवनामध्ये काय आहे किंवा काय नाही या गोष्टी कधीही तुमच्या जीवनावर परिणाम करत नाहीत. जो स्वामींचा झाला, ज्याने आपले जीवन स्वामींचरणी वाहिले आहे, त्याच्या जीवनावर ही मोह, माया, मत्सर, नाती गोती, पंत दृष्टी या कुठल्याही गोष्टीचा काहीच फरक दिसत नाही. त्याच्या दृष्टीमध्ये हे सर्व जग फक्त स्वामीमय दिसतं. प्रत्येक मूल, प्रत्येक जात, प्रत्येक व्यक्ती हा त्यांना स्वामींचा भक्तच दिसू लागतो. इथे ना कुठला भेदभाव आहे ना कोणाचा वशिला चालतो. तुम्हाला स्वामींसमोर जायचे आहे तर फक्त तुमच्या मनामध्ये असणारे भाव शुद्ध असावे. तुमची स्वामीप्रती असणारी भक्ती निष्ठा ही पवित्र असावी. मार्गामध्ये काही असेल किंवा नसेल याच्याशी तुम्हाला काहीच घेणे देणे नाही. तुमच्या जीवनाचा उद्धार करायचा आहे तर फक्त स्वामी नामांचा आधार घ्या. सर्व काही देवावरती सोपवा. देव सर्व काही तुमचे पाहण्यासाठी तुमच्या मागे सतत उभा आहे. स्वामी सांगतात की बाळा, घाबरू नकोस. कोणी तुझ्याबद्दल कितीही द्वेष पसरवण्याचा किंवा तुला कितीही माझ्यापासून दूर करण्याचा, भक्तीपासून दूर नेण्याचा प्रयत्न केला तरीही कधीही तू माझ्यापासून दूर होणार नाहीस. कारण तुझ्या प्रत्येक अंशामध्ये, प्रत्येक अवयवामध्ये, प्रत्येक अनुरेणूमध्ये फक्त स्वामी नामाचा संचार तुझ्या शरीरामध्ये होत आहे.
तुझे जीवन पूर्णपणे स्वामीमय झाले आहे. तुझ्या जीवनात सर्व काही स्वामीच आहे. त्यामुळे तू एक स्वतःला भाग्यशाली भक्त समज आणि देवाला हीच प्रार्थना कर की स्वामी देवा, तुमचे नामस्मरण माझ्या मुखात असावे. माझी ही प्रार्थना स्वीकार करा. मला कधीही तुमच्या नामस्मरणाचा विसर पडणार नाही आणि कधीही तुम्ही मला तुमच्यापासून दूर करू नये ही माझी आस आहे, ती तुम्ही पूर्ण करा. आणि फक्त भक्तिभावाने शुद्ध अंतकरणाने स्वामींचे नामस्मरण करत राहा. देव कधीही कोणाला सांगत नाही की तुमचा सर्व कामधंदा, तुमचे रोजची कामं सोडून फक्त सेवेमध्ये गुंतून राहा, असा स्वामींनी कधीही अट्टहास केला नाही किंवा स्वामी कधीच सांगत नाहीत की मी सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे, मी सर्वापेक्षा मोठा देव आहे. देवाला हे कधीही मान्य नाही, कारण देव हा सत्याचा आहे. त्यांना त्यांचं अस्तित्व दाखवण्याची गरज नाही, कारण जो भक्त एकदा स्वामी नामस्मरणात गुंतलेला आहे, स्वामी सेवेमध्ये आलेला आहे, त्याच्या जीवनाचे पूर्णपणे सोने झाले आहे. जेव्हापासून स्वामी तुम्ही माझ्या जीवनात आलात तेव्हापासून प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी आनंदाने आणि सुखाने जात आहे. येणारा प्रत्येक क्षण माझ्या जीवनामध्ये नवीन प्रसंग, नवीन उत्साह आणि जगण्याची एक वेगळीच उमेद घेऊन येत आहे. भलेही माझ्या जीवनात संकटे खूप आहेत, भलेही माझ्या जीवनामध्ये त्रास देणाऱ्या निगेटिव्ह व्यक्ती माझ्या चहूबाजूने पोहोचल्या आहेत, परंतु स्वामी तुमचं लाख मोलाचं मार्गदर्शन मला या सर्व संकटातून अगदी सहजपणे अलगद बाहेर काढतं. कारण तुमच्या नामामध्ये जी ताकद आहे ती मला कुठेही मिळत नाही. तुम्हीच माझ्या जीवनाचा आधार आहात, तुम्हीच माझ्या मनावरता आलेला बोज उचलणारा, माझ्या जीवनात झालेल्या संकटाचा घात काढणारा एक तुम्हीच माझा साथी आहात. मला सर्व काही दिले आहेत, तुमच्याकडून जे मिळालं आहे ते सर्व माझ्या कल्याणाचेच आहे आणि इथून पुढेही जे देणार आहात तेही सर्व काही माझ्या कल्याणाचेच असेल. फक्त माझ्यासाठी एकच करा, माझे तुमच्यावर असणारे विश्वास आणि प्रेम हे कधीही कमी होणार नाही आणि मला तुमच्या नामस्मरणाचा कधीही विसर पडणार नाही. ही माझी जी काही तळमळ आहे, जी काही प्रार्थना आहे ती तुम्ही स्वीकार करा. बास झाले स्वामी, मी तुमच्यापासून खूप दूर राहिलो, मला तुमचे अस्तित्व समजले नाही, परंतु ज्या दिवशी तुम्ही माझ्या जीवनात आलात, ज्या दिवशी तुमचं नामस्मरण माझ्या मुखात येईल, त्या दिवसापासून माझ्या जीवनात एक वेगळीच ऊर्जा तयार झाली आहे.
मी ती अनुभवली आहे. स्वामी नाम, स्वामी शक्ती, स्वामी आशीर्वाद, स्वामी ताकद या सर्व गोष्टी माझ्या आता परिचयाच्या आहेत. तुमचं अस्तित्वच हे फक्त जगत कल्याणाचं आहे. तुम्ही पृथ्वीवरचा अवतार हा फक्त अवतार नसून माझ्यासारख्या भोळ्या बागड्या निष्पाप जीवाला मार्ग दाखवणारा एक मार्ग आहे. माझ्याकडून जे बोल निघाले ते सर्व काही माझ्या अंतःकरणाचे आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचतील ही माझी आशा आहे. देवा, तुमच्या चरणी माझा त्रिवार नमस्कार. तुमच्या चरणी माझ्याकडून झालेल्या सर्व चूक भूल मी अर्पण करत आहे. माझ्याबद्दल माझ्या मनामध्ये जे काही द्वेष आहेत, आतापर्यंत माझ्याकडून ज्या व्यक्तीच्या भावना दुखवल्या आहेत, कोणाला त्रास झाला आहे, त्याबद्दल मी क्षमा आहे. मला तुम्ही फक्त तुमचे करा. तुम्ही माझी आई आहात, मी तुमचं मूल आहे. तुम्ही मला क्षमा करणार आणि मला योग्य मार्गसुद्धा दाखवणार हा माझा आत्मविश्वास आहे. स्वामी, तुम्ही माझ्याकडे पाहिले, मी तुमच्याकडे पाहिले, माझ्या जीवनाचा उद्धार याच क्षणी झाला. माझ्यामध्ये असणारे सर्व नकारात्मक विचार, माझ्याबद्दल असणारा द्वेष, मत्सर हा माझ्यापासून दूर झाला आणि मला एक नवीन जीवन जगण्याची, तुमचं होऊन राहण्याची, आपल्या मनाला आनंदी ठेवण्याची आणि नवीन दिवस नवीन आनंदाने सुरू करण्याची एक प्रेरणादायी शक्ती तुमच्यामुळेच माझ्यामध्ये गुंतलेली आहे. जे काही दिलं आहे त्यामध्ये मी खूप आनंदी आहे, समाधानी आहे आणि जे काही देणार आहे ते अगदी आनंदाने आणि उत्साहाने, प्रेमाने स्वीकार करण्यासाठी मी तयार आहे. मला तुमच्या जवळ घ्या, माझे झालेल्या चुका क्षमा करा आणि माझ्याकडून तुमचे नामस्मरण अखंड चालत राहावे. माझ्याकडून तुमची नामस्मरण सेवा ही अखंड चालत राहावी ही माझी प्रार्थना तुम्ही स्वीकार करा आणि ती पूर्णसुद्धा करा. माझा प्रत्येक शब्द तुम्हाला माझ्यामधील भक्ती आणि माझ्याबद्दल प्रेम घेऊन असणारा आहे, तो तुम्ही स्वीकार करा आणि माझ्यासाठी तुम्ही योग्य निर्णय घेऊन माझ्या जीवनात तुमचे कायमचे.